भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेला बावीस नोव्हेंबरपासून पर्थमधील ॲप्टस स्टेडियमवर सुरुवात होणार आहे. भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीला या मालिकेत अनेक विक्रम मोडण्याची संधी आहे. कोहली केवळ बॅटनेच नाही तर क्षेत्ररक्षण करतानाही अनेक मोठी कामगिरी करू शकतो. तो एक मोठा विक्रम करण्याच्या जवळ आहे, ज्यामुळे तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील पहिला खेळाडू ठरणार आहे. ऑस्ट्रेलियाचे मैदान हे विराट कोहलीच्या आवडत्या मैदानांपैकी एक आहे, जिथे त्याने आपल्या बॅटने खूप धावा केल्या आहेत. असा देश आहे जिथे तो नेहमीच आपल्या सर्वोत्तम कामगिरी करण्यात यशस्वी ठरला आहे. आता विराटला क्षेत्ररक्षण करताना त्याला इतिहास रचण्याची संधी आहे. खरे तर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या पहिल्या कसोटीत कोहलीने चार झेल घेण्यात यश मिळवले, तर ऑस्ट्रेलियाविरुद्ध सर्व फॉर्मॅटमध्ये सत्तर झेल घेणारा तो इतिहासातील पहिला खेळाडू ठरेल. चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.